yawal येथील बसस्थानकाची इमारत तातडीने उभारण्यात यावी, तसेच yawal एसटी आगारात असलेल्या अनेक बस या नादुरुस्त असून येथे नवीन एस टी बसेस मिळावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित विभागाच्या वतीने जळगाव येथील एस टी आगाराचे विभागीय नियंत्रक यांच्याकडे देण्यात आले आहे. सदरचे निवेदन बुधवार दिनांक अठ्ठावीस august रोजी दुपारी तीन वाजता देण्यात आले.
आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी अडीच वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी आणि आम्ही एक पापाची हंडी फोडली आणि त्यातनं महाराष्ट्रामध्ये एक पुण्याची हंडी उभारली. काळजी करू नका, दोन हजार चोवीस मधली हंडी देखील आम्हीच फोडणार आहे.
yawal येथील एस टी आगाराची इमारत अत्यंत जीर्ण अवस्थेत आली आहे व धोकेदायक देखील ठरली आहे. दरम्यान येथील बसस्थानकात नवीन इमारतीला मंजुरी देखील देण्यात आली, मात्र अद्याप पावेतो कामाला सुरुवात झाली नाही. तसेच yawal एसटी आगारात ज्या एस टी बसेस आहेत त्या मोठ्या प्रमाणावर नादुरुस्त आहेत. या ठिकाणी नवीन बसेसची आवश्यकता आहे. तेव्हा या सर्व मागण्यांचे एक निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांच्या नेतृत्वात जळगाव एस टी आगारात विभागीय नियंत्रक यांच्याकडे देण्यात आले. यात त्यांनी मागणी केली आहे की yawal एसटी आगाराची जीर्ण नादुरुस्त इमारत तातडीने खाली करून त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने नवीन सुसज्ज इमारत उभारण्यात यावी. तसेच yawal एसटी आगारामध्ये नवीन एस टी बसेस मिळाव्या अशी मागणी आहे. तेव्हा या मागणीचे अर्ज स्वीकारल्यानंतर विभागीय नियंत्रक अधिकारी यांनी तातडीने या संदर्भात राज्य शासनाकडे पाठपुरावा केला जाईल आणि नवीन इमारतसह नवीन एस टी बसेस या ठिकाणी कशा मिळतील यासाठी आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करू असे त्यांनी सांगितले. सदर निवेदन देते प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, जिल्हा संघटक राजेंद्र निकम, उपजिल्हा संघटक साजन पाटील, yawal तालुका अध्यक्ष मुकेश बोरसे, तालुका संघटक किशोर नन्नवरे, शहर अध्यक्ष गौरव कोळीसह पदाधिकारी उपस्थित होते.
तोंडी आश्वासन दिलं की या संदर्भात अ, निविदा निघालेली आहे. निविदा निघाल्यानंतर लवकरच या बस स्थानकाचं काम चालू होईल अशी त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे.
बसेस संदर्भात काय?
बसेस संदर्भात लवकरच आम्ही शासनातर्फे आपली मागणी पोहोचवू आणि त्या संदर्भात शासनाकडनं जशा आम्हाला बस बसेस उपलब्ध होतील त्या लवकरात लवकर आम्ही डेपोपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
तेव्हा तातडीने सदर एस टी आगाराच्या समस्या सोडवल्या नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.